आणि आज तर खबर आली की वरच्या मोहल्ल्यात काहीतरी नवीन आलं आणि इकडे येऊन पाहिलं तर वाटेमध्ये मनी टाकून आणि काहीतरी फिरवणं चालू होतं.
अ अ
पाहू बिघून राहिलं तर सुमते म्हटलं तुले काय झालं हे पाहू राहिला तू तर?
म
अडी आल्यावर ह्या बॉल विचारलं की हा बजेट काय आहे पहिले हे सांगा मला.
ले
अडी अर्धा घंटा थांबल्यावर मग मालूम पडलं की अडी राशीचे मनी आहे. ज्याच्या राशीमध्ये काही ना काही गडबड असली तर हा मनी काहीतरी हाल्याला नाही तर कुद्याला लागते असं मला माहित पडलं.
हे
मग मा याच्यात आणि सुमत्याच्या याच्यात पाहिलं तर काही निघलं नाही, पण आता शंकर भाऊच्या याच्यात निघते की काय काय माहिती आता.
ल
मग वाटेमध्ये दुसरा मनी टाकता खेपीस तर डायरेक्ट कुद्याला लागला.
ता
हे तर म्हटलं निंजा टेक्निक आहे काहीतरी.
ला अन
दुसरा मनी तर आपल्या भाऊच्या वाटेमध्ये बी कुद्याला लागला. हा बजेट काय खरा आहे की खोटा आहे हे तर काय आपल्याला माहित.
ता
मग मनी गिनी पाहिल्यावर आपल्याला घरी झोप लागून गेलती.
मग नाही
मग संध्याकाळी जाणं होतं आपल्याला वावरामध्ये.
ती
आपले बाबा सांगत होते की वावरामध्ये काहीतरी पिंकरचं काहीतरी काम आहे आणि या ऋषाचं असं कसं लेकरायला वागवणार काय माहिती.
आय
तर वावरामध्ये आल्यावर मग मालूम पडलं की हे बंद बंद पिंकर आपल्याला धाब्यावर ठेवून.
ती
मग ऋषाला आवाज दिल्यावर म्हटलं तू धाब्यावर जाय, म्हटलं मी त्याचो पायप देतो.
नाही
मग काय म्हटलं आता हे पुरी पुरी शिप म्हटलं उचलून डायरेक्ट आपल्याला धाब्यावर ठेवून आता.
मग अन
तेवढ्यात ऋषा म्हणते की एक एक पायप नको आणू, दोन दोन पायप आण. मग सगळ्यात पहिले करलं किल्पा बंद उघड्या करणं चालू.
मग म्हटलं
एकदा बंद्या पायपाच्या म्हटलं चिड्या काढून ठेवले की म्हटलं मग टेन्शन नाही. मग बंदे पायप गिप नेल्यावर फक्त चिड्याच राहायला त्या.
नाही म्हटलं
बंदे बंदे पायप तर उचलले म्हटलं आता हे चिडे बी आपल्याला धाब्यावर ठेवून. दुसरी ट्रिप होणार नाही, पण दुसऱ्या ट्रिपला फक्त दोनच चिड्या राहील त्या.
नाही
म्हटलं जाऊ दे एवढंच एवढं तर म्हटलं पिक्चरच दाखवता म्हटलं.
त्या मग
मग बंदे चिडे गिडे उचलल्यावर मग जाणं होतं आपल्याला घरी.
ल
चला मग भेटू पुढच्या ब्लॉकमध्ये.
ती अरे.
अरे तुम्ही आपले ब्लॉग तर पाहू राहिले पण फॉलो करायला विसरू राहिले, तर आपल्याला लवकरात लवकर फॉलो घ्या करून, काऊन की आपल्याला इंस्टाग्राम फॅमिली वाढायची आपली.